ही मधली म्हणते, तू कुरड्या भज्या खाल्ल्या काय? म्हटलं मी तर बासुंदी भाजी नाही. तो चाललंय त्यांचं आणि एकमेकांमध्ये रडता रडता रडता, मामांजी तुम्ही घ्यात तर घ्यात, आमना पेटीमा काय होतं ते सांगी तरी जातात ना, त्यांना वाटा हिस्सा तरी करी जातात ना. मोठी सुनबाई चॅप्टर होती महाराज. तिने काय केलं, तिने कमरेची चाबी खोलून घेतली आणि घरामध्ये गेली आणि घरामध्ये जशी काही पेटी उघडून पाहते तर काय, तिथे सोनं नाही, हिरे नाही, चांदी नाही, काहीच नाही. आणि मग तिथूनच त्या ठिकाणी म्हणते काय, बागे बागे लढा माय, बागे बागे लढा, दल्ला ना पेटी मग बद खडा. बागे बागे लढा माय, बागे बागे लढा, आणि म्हातारा ना पेटी मा बद बद. दृष्टांत संसार विनोदाची झालं नाही, परंतु सिद्धांताकडे या. मला सांगा, त्याने जीवनाचं नियोजन केलं नाही महाराज, म्हणून त्याची फजिता झाली. सावध झाला नाही, सावध झाला नाही. सावध व्हा. माणसाने वेळेवर सावध झालं पाहिजे, भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. दशरथाने ओळखलं मरण. दशरथाने लगेच वशिष्ठजींना बोलवलं आणि वशिष्ठजींना सांगतायत की प्रभू, मला रामाला राज्याभिषेक करायचा आहे, मुहूर्त सांगा. वशिष्ठजी म्हणतायत रामाच्या राज्याभिषेकाला मुहूर्त नाहीये. अरे उलटून ज्या दिवशी प्रभू रामचंद्रजींचं अभिषेक होईल तो दिवसाचा मुहूर्त सारखा मुहूर्त नाही राहणार. तो मुहूर्त. बेगी विलंबन करई रूप, साजे सुबही सुबही समाजु राम
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सुदिन सुमंगल तबही जब राम होई होई युवराज राम
सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सुदिन सुमंगल तब युवराज. म्हटलं तो दिवस मंगलमय, ज्या दिवशी प्रभू रामचंद्रजी युवराज होतील. प्रभू रामचंद्रजी युवराज होण्यासाठी मुहूर्ताची गरज नाही, रामकथा करण्यासाठी मुहूर्ताची गरज नाही. ज्या दिवशी हा रामकथेचा ग्रंथ स्थापित झाला त्या दिवसाचा मुहूर्त पावन होऊन जातो. ज्या दिवशी रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस पावन आहे, तो दिवस मंगलमय आहे. वेळ करू नका. दशरथजींना खूप आनंद झाला, मुहूर्त नाहीये म्हणून आज मनामधील इच्छा पूर्ण होणार आहे. आज मंत्रिमंडळांची बैठक बसवली, मंत्रिमंडळाला सगळ्यांना बोलवलं, मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव टाकण्यात आला आणि मंत्रिमंडळामध्ये आज आनंदाने नाचतायत महाराज. वशिष्ठजी रामप्रभूंजवळ येतात, रामजींना सांगतायत, हे राम, सकाळी तुम्हाला राजगादी लागतील, ब्रह्मचर्य पाळावं लागेल, सकाळी त्या ठिकाणी सकाळी तुमचा राज्याभिषेक आहे म्हणून तुम्हाला भूमीवर शयन करावं लागेल, ब्रह्मचर्य पालन करून भोजन करायचं नाही, उपवास धारण करावा लागेल, सगळी नीती नियमा त्या ठिकाणी सांगितले आणि वशिष्ठजी निघून गेले. परंतु प्रभू रामचंद्रजी थोडे नाराज झाले. सीता मातेला सांगतायत की हे वैदेही, हे जानकी, माझं मन त्या ठिकाणी नाराज होते. म्हटले का? म्हटले हे जानकी, असं नियम, अरे आम्ही चारी भाऊ लहानाचे मोठे सोबत झालो, खेळलो बागडलो, मग मी मोठा आहे म्हणून माझाच राज्याभिषेक का? भरताला राम राज्याभिषेक झाला पाहिजे, लक्ष्मणाला भरत राज्याभिषेक झाला पाहिजे. बघा प्रभू रामचंद्रजींची किती इच्छा प्रबळ आहे. नाही तर लोक सत्तेसाठी भांडण करतात, पण सत्ता स्वतःजवळ येते तरी रामप्रभू सांगतायत की ही सत्ता मला नाही, माझ्या भावाला भेटली पाहिजे, तेही सावत्र भावाला. संपूर्ण प्रजेमध्ये वार्ता पसरलेली आहे, राजा राम होतील, राजा राम होतील. 80-80 90-90 वर्षाच्या म्हाताऱ्या अरे 16-16 17-17 वर्षाच्या तरुणीप्रमाणे नाचू लागल्या, एवढा आनंद आहे महाराज. पण तुलसीदास महाराज सांगतात, अयोध्येचा आनंद देवतांना पाहिला गेला नाही. सर्व देवता खलबत करू लागले. सर्व देवतांनी सरस्वतीची वंदना केली. सर्व सरस्वती बोलवलं, जा देवी त्या अयोध्येमध्ये विघ्न टाका. सरस्वतीने नाही नाही त्या शब्दामध्ये त्या देवतांचा अपमान केलाय. म्हटलं तुम्ही उंच निवास राहतात, उंच आसनावर बसतात, परंतु तुमची कर्तृत्व नीच आहे. मी नाही म्हणत बाबा, तुलसीदास म्हणतात. देवतांना साक्षात सरस्वती माता म्हणते, उच्च ठीक आहे, परंतु माझ्या प्रभू रामचंद्र असेल. आता संध्याकाळचा पवित्र वेळ आहे आणि संध्याकाळच्या पवित्र वेळी अयोध्येमध्ये ते आहे. विचार भ्रष्ट भ्रष्ट करू, कोणाची मती भ्रष्ट व्हायचे? पण का? अरे ज्याने अयोध्येमध्ये जन्म धारण केला, ज्याने स्नान केलं, अरे तो व्यक्ती रामाच्या विरोधामध्ये जाऊच शकत नाही. असं एक दिसलं नाही. एक पात्र होतं महाराज, जी कैकेयीच्या सोबत आलेली होती. काय नाव तिचं? मंथरा मावशी. मी सांगितलं तुम्हाला, सगळ्या गोष्टी रामायणातून शिकायला भेटतात. भरेल घरनं जर वाटोड करले हो नशील ना, तर मंथरा मावशीने गुरु करले. एक एक पात्र सापडलं. नाम मंथरा मंदमती चेरी, कै कै कैरी अजस गिरा फेरी. बाबा तुला नाम मंथरा मंदमती चेरी, कै केरी म्हणजे कैकेयीची असी अजस पेटारी, विषाचं पेटा मनामध्ये. मंथरा जेवढी खतरनाक आहे महाराज, तेवढा रावण खतरनाक नाही. लक्षात घ्या, मंथरा एवढी खतरनाक आहे. मी सांगितलं तुम्हाला, रावण बाहेरचा शत्रू आहे, रावणाला मारता आलंय. रावण मेल्याचा प्रसंग रामकथेमध्ये, परंतु मंथरा मेल्याचा प्रसंग नाहीये. मंथरा कोण आहे? मंथरा आपल्या मनातील शत्रू आहे, घरातील शत्रू आहे. मंथरा म्हणजे लोभ आहे, लोभ. लोभला मारता येऊ शकत नाही. केव्हा लोभ वरती येऊन काही सांगतात. रावण जेवढा खतरनाक नाही तेवढी मंथरा खतरनाक आहे. मंथरा चरित्र छोटस आहे, फक्त आजच आहे, फक्त 10 मंत्राचं, पण तेवढ्या चरित्राने अख्ख्या रामायणाला कलाटणी देऊन टाकली महाराज. अख्खी रामकथा बदलून टाकली. 14 वर्ष रामाला वनात पाठवायचं काम कोणी केलं असेल तर मंथराने केलं. पण माणसातील राम, माणसाच्या जीवनातील रामाचे जर कोणी बिघडवत असेल तर माणसाचा लोभ आहे बरं का, सांभाळून. मंथरा म्हणजे लोभ आहे, लोभ. लोभ कधी करू नका. जशी मंथरा त्या झाडाखाली, वृक्षाच्या खाली पुष्प घ्यायला गेली आहे, आज नेमकं पुष्प घेत असताना सरस्वतीने आपली रजोगुणी माया त्या मंथरेवर सोडून दिली. आणि मंथरा तिकडून येताना दोन चार दाशा पडत पडत गेल्या. अगं अगं तुला माहिती पडलं का? जा जा मित्राजवळ, जा कौशल्यजवळ, जा कैकेयीजवळ. म्हणे का? म्हणे बक्षीस भेटेल. म्हणे का भेटेल? म्हणे राम राजा हो रे, तू बधाई दे. बधाई दिली की त्यांच्या गडातील तुला नाही म्हटलं. राम राजा होईल हा शब्द ऐकला मंथरेने आणि तडपायाची आग मस्तका लागली, पडत पडत आली. रागात मंथरा कैकडे आली, कैकेकडे बाजूला बसली. कोण आहे? जोर जोराने श्वास सोडते. कैकेने विचारलं, कैके काय झालं ग? मंथरा काय झालं ग? कैकेला सांग काय झालं? अगं काय झालं बोलशील का काहीतरी? सवय राणी कहू कसंही किन कसल राम मही. प्रश्न विचारला, सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारला. विचारलं नाही काय झालं काय झालं, अगं काय एवढं काय झालं तुला? माझ्या राम तर बरोबर आहे ना, माझ्या राम तर ठीक आहे ना. इथे पहिल्यांदा राम प्रेम कळतंय महाराज, काही काही बाकीचं काहीच विचारलं नाही. काय झालं तुला एवढी एवढी पडत पडत काय आली, का घाबरली? माझ्या रामाला काही झालं तर नाही? माझा राम कुशल तर आहे. आगीत पडलं महाराज. ती मंत्रा म्हणते इथे रामापेक्षा कुशल आहे तरी कोण? म्हणजे राम कुशल आहे. म्हणायचं काय तुला? तुला नाही पडलं का? म्हटले नाही माहिती. म्हणे अगं अगं बेटा झोपून नको राहूस ग. अगं त्या रामा उद्या रामाचा राज्याभिषेक ऐकला महाराज कैकेयीने आणि आनंदाने नाचू लागले. अगं अगं सांग माग काय मागचंय माग. अरे ही माझी इच्छा होती, माझी इच्छा पूर्ण होते, राम राजा होईल. आनंदाने नाचते. राम राज्याभिषेक ऐकला आणि कैकेयी आनंदाने नाचू लागले. माग तुला काय मागायचंय? मंत्रा म्हणते हे राणी देण्या घेण्याचं जाऊ दे, पण मला सांग. तिच्या मनामध्ये कळवाहट पसरवायचे प्रयत्न करते मंथरा. अगं तुला रामराज्याशी राज्याभिषेकाची सूचना कोणा? तूच सांगितलं. जर मला माहित राहिलं असतं तर मग हा महाल मी सजवला नसता का? मंथरा म्हणते अगं वेडे एवढी पण साधी राहू नको ग. अगं तुझ्या तुझ्या लहानपणाची मी दास त्या ठिकाणी आहे, तुला लहान मोठं केलंय म्हणून खूप वाईट वाटतं ग. तुला माहिती का सबसेल खोटं बोलली मंथरा. म्हटले आज नाही केल्या 15 दिवसापासून शिस्त आहे, तुला कोणी काही सांगतच का नाही? सबसेल खोटं बोलली. इथूनच विष काढायला सुरुवात करते. त्या मंथरेजवळ एक बी सद्गुण नाही महाराज, एक बी सद्गुण नाही. रावण तरी चांगला होता, रावणाजवळ तरी एक दोन गुण होते. तो महादेवाचा भक्त तरी होता, तो पंडित होता, तो ज्ञानशास्त्रामध्ये निपुण होता. पण त्या मंथरेमध्ये एक बी सद्गुण नाही, सगळे दुर्गुण भरले.
काही काय म्हणते, ठीक आहे ना, 15 दिवसापासून का असेना, पण माझी इच्छा होती राम राजा झाला पाहिजे. मंथरा म्हणते, देवी माझी गोष्ट वाईट वाटेल, पण मी सांगते तुम्हाला, तुम्ही खूप मोठी चूक करतायत. काही काही तू खूप मोठी चूक करताय. म्हणे काय? अगं तुला माहिती का, ते दशरथ राजा खूप गोड बोलतात, ती कौशल्या खूप गोड बोलते, राम गोड बोलतो, परंतु तुला माहिती का, मी माझ्या कानांनी ऐकलंय, राम जर राजा झाला म्हटले कैकेयी तुला तुरुंगामध्ये टाकून देणार आहे. म्हटले एक नंबरचा लबाड आहे तो दशरथ. दशरथ आणि इथपर्यंत ठीक होतो, तो त्याच्यापेक्षा लबाड आहे तो राम. हे ऐकलं कैकेयीने, संत आपले कैकेयी, अगा मंथरा सांभाळ सावर स्वतःला, जर याच्या पुढे रामाच्या विषयी एक शब्द बोलली ना, आपण तुझ्या हातामध्ये देऊन टाकेल, कैकेयी म्हणते. आणि मग मात्र त्या मंथरेने नाटक करायला सुरुवात केली, रडायला सुरुवात केली. मला काय करायचंय बाई, पण तुला कसं वाईट वाटतं, तुला लहानाचं मोठं केलंय, मी तुझ्या होती, असं होती तसं होती, अरे मग तुला समजेल, मग कळेल, तसं होईल, जे होईल ते होईल, ते बघू दे. आणि मग मात्र ती मंथरा रडत रडत पृथ्वीवर जमिनीवर पडून गेली. आणि मग मात्र मंथरेला रडताना पाहिलं आणि काही उचलायला गेली आणि जशी काही उचलायला गेली, हाताचा स्पर्श झाला त्या मंथरेला आणि मंथरेतला जो मंथरेच्या मनातला जो भाव होता, तो रजोगुणीची माया, ती माया सगळी कैकेयीमध्ये येऊन गेली आणि कैकेयी झालं महाराज. मंथरा बरं बोलते तू, मला मला वाटत होतं परंतु बरोबर बोलते. सांग अगं मंथरा सांग काय करू, जर तू सांगशील ना मी आता तुझंच ऐकशील, कोणाचं ऐकणार नाही, मी तुझंच ऐकेल. तू सांगशील तर मी विहिरीमध्ये जीव द्यायला सुद्धा तयार आहे. सांग तुला मागायचं ते माग, मी काय करू सांग. म्हटले हे राणी एकच कर, दशरथाजवळून दोन वर मागून घे. म्हटलं काय? सुत ही राजू राम बनवासू, देहु देहु सब सवदी हुलास. म्हटले तुझ्या मुलाला भरताला राज्याभिषेक आणि रामाला वनवास. मंत्र शिकवते, सुतही राज राम ही वनवासू. तुझ्या मुलाला राजगादी आणि रामाला वनवास 14 वर्षाचा. आता मंत्र शिकवते त्या कैकेला, असं करतो, काळे वस्त्र परिधान कर, मलिन वस्त्र परिधान कर, कोपवनामध्ये कोप होणार.
आज मंथरा कैकेला सांगते, कैकेयी कोपभवनामध्ये मध्य वस्त्र परिधान करून, काळे वस्त्र परिधान करून कोपभवनामध्ये गेली. महाराज तिकडून आले. दशरथ महाराज कोपभवनामध्ये प्रवेश करते झाले आणि मंथराला विचारलं, म्हटले कैकेयी महाराणी कुठे गेली? आणि मग मंथरा सांगते, म्हटले कैकेयी महाराणी काय माहिती, सकाळचे संतापलेले आहेत, क्रोधायमान आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहे आणि लांब डोळे आहेत आणि कोपभवनामध्ये जाऊन कोपभवन शब्द ऐकला आणि दशरथ राजा स्तब्ध झाला. बघा माय बापू, जर इकडे रामराज्याभिषेकाची तयारी झाली आहे तर कदाचित त्या मंथरेच्या अगोदर दशरथ तिथे पोहोचला असताना तर कदाचित रामराज्य 14 वर्ष पुढे ढकललं गेलं नसतं. कारण दशरथ ज्ञानाचं प्रतीक, ज्ञान आहे दशरथ, ठीक आहे. आणि मंथरा लोभाचं प्रतीक. मंथरा अगोदर लोभ, म्हणून तुम्ही आपण ठरवा आपल्या जीवनामध्ये लोभ आला पाहिजे का ज्ञान आलं पाहिजे. ज्ञान आलं तर रामराज्य येईल आणि लोभ आला तर रामराज्य पुढे ढकललं जाईल. आणि मग मात्र महाराज कोपभवनामध्ये प्रवेश करतात आणि पाहतात काही धरणीवर पडलेली आहे, रडते, लाल बंद डोळे आहेत आणि जशी काही हात लावलाय, जशी काही एखादी नागिन फुत करावी तसा जोराने हात फेकला, जा मला नाही बोलायचं तुमच्याशी. दशरथ राजा विचार करतोय आणि आपल्या कैकेयीच्या हनुवटीवर हात ठेवला आणि विचारतोय, हे सुमुखी, हे गजगामिनी. शब्द बघा का त्या दशरथाचे आपल्या पत्नीसाठी, हे सुमुखी, हे गजगामिनी, हे पिनाकवती. महाराज, ज्या बापाने रामाला शिकवावं ब्रह्मचर्य, सोप्या भाषेत सांगू, कदाचित 80 वर्षाचा म्हातारा आणि 75 वर्षाची म्हातारी, आणि जर 80 वर्षाचा म्हातारा त्या 75 वर्षाच्या म्हातारीच्या हनवटीवर हात ठेवून म्हणत असेल, हे सुमुखी, हे गजगामिनी, हे सांगा बरं का. तशी परिस्थिती झाली इकडे. रामाला सांगून आलाय, म्हटले रामाला सांगितलं ब्रह्मचर्य पाळ, आणि तोच राजा आज कामी झाला. आज आपल्या पत्नीला सुमुखी गजगामिनी.
आणि मात्र दशरथ सांगतोय, अगं काय झालं? म्हणे मला नाही बघ, अगं इतक्या दिवसाचं तुझं जे मागणं आहे ते आज पूर्ण करेल म्हटले मी, पूर्ण करणार आहे. आणि काय? आणि रामाला राज्याभिषेक होणार. म्हणजे माझं मागणं थोडी पूर्ण केलं तुम्ही. म्हणे माझे मागणे तुम्ही अजून जसे तसे. मग मागणं देवी मी कधी नाही म्हटलंय. हुशार होती काही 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 उठत नाहीये, उठत नाही. काही काहीला म्हणताय सांगितलेलं होतं, जोपर्यंत रामाची शपथ दशरथ घेत नाही तोपर्यंत दशरथाजवळून वचन घ्यायचे नाही. अगं तुला माहित नाही का माझी रघुकुल रीत काय? म्हटले मला दोन नाही चार वचन, म्हणे मला दोनच वचन पाहिजे, ते द्याल तरी द्यावं खरं. पण तुला माहिती का रघुकुल रीत काय? काय म्हटले तुमची रघुकुल रीत? बाबा तुलसीदास करतात, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम।
नहीं असा समपद पूंजा, गिरी सम होई कोटी पूजा.
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम।
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. माग म्हणे द्याल तेव्हा कर. अगं तुला वाटतंय ना मी देतो म्हटलंय, पण तर नाही दिलं तर मला रामाची शपथ, रामाची शपथ. ऐकलं महाराज, तेही पर राम शपथ करी आई. रामाची शपथ ऐकली आणि फुसफुसणारी नागिन सारखी असणारी आज ती काही काही झाक घाड करून उठली आणि हात धरला आणि काय म्हणते, सुनहु प्राण प्रिय भावत का. बाबा तुलसीदासांचा शब्द बघा माय बापू, प्राणप्रिय. प्राणप्रिय शब्द आपल्या पतीला वापरला जातो, पण बाबा जी दशरथाच्या प्राणाची प्रिय झाली होती, जिला फक्त दशरथाचा प्राण पाहिजे होता, दुसरं तिला काहीच पाहिजे नव्हतं. सुन प्राणप्रिया दशरथाचा प्राण घेण्यासाठी करते होते. सुनहु प्राण पिया भात जी का, देहु एक वर भरत ही टीका. पहिला वर द्या म्हटले, भरताला राज्याभिषेक. भरताला राज्याभिषेक ऐकल्यानंतर दशरथजी म्हणायला लागले, काय हरकत नाही, मला दोघं मुलं सारखे, चारी मुलं सारखे, मी भरताला त्या ठिकाणी राज्याभिषेक तयार तयार आहे. दुसरा वर माग, मागो दुसर वर कर जोरी. दुसरा वर माग, दुसरा वर मागा सुरुवात केला आणि कदाचित या दुसऱ्या व्रता वराने कदाचित अयोध्यामधील 14 वर्ष संहार करून टाकला महाराज. त्या वराने कोणाला माहित होतं की त्या वराने अयोध्यातील कितीतरी लोकांचे घर उजाडले महाराज. वरदान मागायला सुरुवात केली. तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम वनवासी. तापस वेश धारण करून रामाला 14 वर्ष वनवास आणि 14 वर्ष वनवास शब्द ऐकला. आज हृदयाचे तुकडे दशरथाची झाली आहे. दशरथ म्हणतोय, कैकेयी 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 विरोध करते, तू थट्टा करते. अगं एवढ्या रात्री थट्टा करण्यासारखी माझी कंडिशन दिसते का? अगं खोटं सांग, हे वरदान खोटं आहे, वरदान खोटं आहे, हे मी मागत नाही असं सांग. राजन, का रामाला तुम्ही देण्यासाठी सगळं तयार, भरताला राज्याभिषेक म्हटल्यानंतर एवढा दुःख का झालं? मला भरताला राज्याभिषेकासाठी दुःख नाही. अरे रामाने काय बिघडवलं तुझं? रामाने काय बिघडवलं असं? अरे त्या रामाने, अरे काही तुला तो आई मानतो, अरे मला काय माहिती? अगं काही काही इतक्या दिवसपर्यंत दाखवलं प्रेम, वरच्या वर दाखवलं, मला काय माहिती? अगं काही काही वर सोन्याचा घडा आहे आणि आत विष, हाड विष पसरला. दशरथाची अवस्था काय झाली महाराज? अरे दशरथाला सगळ्यात जास्त प्रेम जर कोणावर होतं तर प्रभू रामचंद्रजीवर होतं. रामचंद्र म्हणजे प्राण होता, आत्मा होता दशरथाचा. काही काही वापस घे, अगं तुझं दुसरं वरदान वापस घे, नाही तर हा दशरथ जिवंत राहणार नाही.